अमृत महोत्सवी वर्षानिमित्त जिल्हा परिषद चौक परिसरातील सिद्धेश्वर पेठ नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं श्रीराम मंदिराचा भव्य देखावा सादर करण्यात येत आहे.
1950 साली स्थापन झालेल्या श्री सिद्धेश्वर पेठ नवरात्र महोत्सव मंडळाचं यंदा अमृत महोत्सवी वर्ष आहे. यंदाच्या उत्सव अध्यक्षपदी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांची निवड करण्यात आली आहे. समाज कल्याण केंद्र रंगभवन चौक इथं ट्रस्टी अध्यक्ष रामकुमार सुरवसे यांच्या अध्यक्षतेखाली संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष शंतनू गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्सव कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. 22 सप्टेंबर रोजी भव्य मिरवणुकीनं नवरात्र उत्सवाची सुरुवात केली जाणार आहे. 500 तरुणांच्या लेझिम ताफ्यानं मिरवणूक काढली जाणार आहे. दत्त चौक इथून मान्यवरांच्या उपस्थितीत या मिरवणुकीचा शुभारंभ केला जाणार आहे. पारंपरिक वाद्यांच्या गजरात भक्तिमय वातावरणात ही मिरवणूक निघणार आहे. त्यासोबतच प्रभू रामचंद्रांची जन्मभूमी अयोध्या इथं असलेल्या श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती जिल्हा परिषद चौक इथं उभी केली जाणार आहे. सोलापूरकरांना श्री रामलल्लांच्या दर्शनाची अनुभूती या माध्यमातून लाभणार आहे. नवरात्र काळात विविध धार्मिक कार्यक्रम देखील आयोजित केले आहेत. यामध्ये 25 सप्टेंबर रोजी 101 जोडप्यांच्या हस्ते वैभव आरतीचं आयोजन केलं आहे. महाअष्टमी दिवशी होम हवन विधी पार पडणार आहे. कोजागिरी पौर्णिमेला तुळजापूर इथं पायी जाणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. उत्सवाध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांच्या अध्यक्षतेखाली उपाध्यक्ष आशिष टेळे, नागनाथ रत्नपारखे, सचिव सुरेश गणाचारी, कोषाध्यक्ष रवी साखरे, सहकोषाध्यक्ष अनिल शेंडगे, कार्याध्यक्ष अप्पा सावंत, लेझिम प्रमुख विठ्ठल वाघमोडे, प्रवीण परदेशी, अभिषेक धडे, बाबू सरवदे, मिरवणूक प्रमुख राजू आखाडे, नागेश कोळेकर, उमेश कदम, गणेश अंजिखाने, विक्रांत शेंडगे या उत्सव समितीच्या अंतर्गत हा सोहळा साजरा होणार आहे.
पेठ नवरात्र महोत्सव मंडळच्या वतीने यावेळी मंडळाचं 75 वर्ष आहे. त्यानिमित्ताने जिल्हा परिषद चौकामध्ये भव्य दिव्य असं रामलल्लाचं अयोध्येतील मंदिर त्याची प्रतिकृती या ठिकाणी आम्ही सादर करतोय. सोलापुरातल्या तमाम लोकांना जिथं अयोध्येला न जाता येत नाही अशा लोकांसाठी यावर्षी मंडळाच्या वतीने अयोध्येतील राम मंदिराचं भव्य दिव्य असं डेकोरेशन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. तर गेल्या 75 वर्षापासून सिद्धेश्वर पेठ नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रम इथे आयोजित केले जातात. यावर्षी विशेषतः मंडळाच्या 75 वर्ष असल्याने तर घटस्थापनेच्या दिवशी 75 वर्ष असल्यामुळे भव्य दिव्य अशी मिरवणूक मंडळाच्या माध्यमातून काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीमध्ये 500 युवक हे लेझिमच्या पथकासह ही मिरवणूक दत्त चौकातून सोन्या मारुती मार्गे विजापूर वेस बेगमपेठ ह्या मार्गे ही मिरवणूक निघणार आहे. या मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्याचा वापर होणार आहे. त्याच पद्धतीने 10 दिवस आई जगदंबेचा जागर करण्याच्या उद्देशाने 101 जोडप्यांच्या हस्ते महाआरतीचं इथं आयोजन केलेलं आहे.